Audio Jungle. Audio Jungle.
Skit competition आणि पोस्टर प्रेझेंटेशन अशा दोन्ही गोष्टी याच्यामध्ये घेण्याचं ठरवलं. साधारणतः मागील तीन महिन्यापासून याची तयारी सुरू आहे आणि घेण्यामागचा मुख्य उद्देश असा आहे की जे स्क्रीन ॲडिक्शन वाढत चाललेलं आहे मुलांमध्ये, ॲडल्सन्समध्ये, युवकांमध्ये किंवा इव्हन आपण पाहतोय सिनियर सिटीजनमध्ये, तर याच्यावर जनजागृती करणे, याच्यावर जास्तीत जास्त लोकांना मदत पोहोचवणे ग्रुप थेरपी सेशनच्या माध्यमातून, तर यासाठी ही जी काही जनजागरणासाठी कॉम्पिटिशन पण आयोजित केली होती. याचा पहिला राऊंड जो साधारणतः आम्ही हा पंधरा ऑगस्टला कंप्लीट केला. आता सेकंड राऊंड जो आहे तो चौदा तारखेला आहे सकाळी सागर रिसॉर्टमध्ये आणि संध्याकाळी याचा ग्रँड फिनाले आहे रुक्मिणी ऑडिटोरियममध्ये. तर यामध्ये जवळपास बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, ठाणे, सोलापूर, लातूर, बीड या भागातनं सुद्धा वेगवेगळ्या टीम या सेकंड राऊंडसाठी पात्र झालेल्या आहेत आणि त्यांचा हा सेकंड राऊंड सकाळी होईल. आणि त्याच्यातनं जे काही टॉपचे प्रत्येक ग्रुपमधले जे टॉपचे तीन तीन आहेत ते फिनालेमध्ये परफॉर्म करणार आहेत. कारण आम्ही तिसरी ते सहावी, सातवी ते दहावी आणि इलेव्हन पासून पुढे ग्रॅज्युएशनपर्यंत असे हे तीन ग्रुप बनवले होते. स्किटमध्ये तीन ग्रुप आणि पोस्टरमध्ये तीन ग्रुप. तर या पद्धतीने जवळपास हे सगळे सहा ग्रुप आहेत आणि यामधले जे काही टॉपचे तीन आहेत त्या तिथे परफॉर्म करणार आहेत रुक्मिणी ऑडिटोरियममध्ये. म्हणजे नऊ जे बेस्ट परफॉर्मन्स आहेत त्याच दिवशी तिथे प्राइजेस किंवा जे रिझल्ट डिक्लेअर होणार आहे, फर्स्ट कोण विनर, सेकंड कोण आणि थर्ड कोण, हे तिथेच रुक्मिणी ऑडिटोरियममध्ये केलं जाईल फायनल. तर या पद्धतीने ही एक फार इनोव्हेटिव्ह युनिक कन्सेप्ट आहे. भारतामध्ये पहिल्यांदा कुठल्या संस्थेने या पद्धतीने या विषयावर या पद्धतीने हे नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन प्लॅन केली होती. तर कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचे जे गेस्ट आहेत अतुल सावे साहेब तर आहेच आहेत, पण त्याच्यानंतर मुंबईहून येणारे पद्मश्री मनोजी जोशी आहेत जे की चाणक्यमध्ये ज्यांनी लीड रोल प्ले केलेला आहे. त्याशिवाय हेमा फाउंडेशन जे मुंबईचे आहे त्याचे मॅनेजिंग ट्रस्टी आहेत महेंद्र काबराजी. इंडियाच्या रिनाऊन ज्या सायकोलॉजिस्ट आहेत चिनू अग्रवालजी, त्या एक्सपर्ट टॉकसाठी येणार आहेत यामध्ये. आणि जे हे वेगवेगळ्या शहरातून पार्टिसिपंट येत आहेत तर ते जवळपास साधारणतः अडीचशेच्या संख्येमध्ये येत आहेत.
तर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हे घेण्याचा मुख्य उद्देश हा होता की आपल्या इथल्या लोकांना याचा लाभ व्हावा, बेनिफिट व्हावा. तर आमचे जे पार्टनर आहेत हिमा फाउंडेशन, त्यांनी मुंबईमध्ये आपण करू असं आम्हाला ठरवलं. पण आमची मनात इच्छा होती की हा विषय आपल्या मराठवाड्यात
सगळे ह्या विषयाबद्दल काय विचार करतात, तर हे लक्षात आलं की प्रत्येक जण ह्या विषयावर तसाच विचार करतो जसं आपण करतोय, आम्ही करतोय.
काय विचार हां, हां. नाही, मुलांना युजुअली असं वाटतं, की आपण अ, त्यांना थांबवतोय, की हे वापरू नका आणि त्यांना ते वापरायचंय असं म्हणजे ते त्या बाजूला आहेत आणि आपण या बाजूला आहेत.
म्हणजे क्रिएटिव्हिटी नाही, पण हा नाही, त्यांनी म्हणजे स्किटमध्ये तर आम्हाला असं चित्र दिसलेलं आहे की पूर्ण फॅमिली त्याच्यामध्ये पॅरेंट्सला दोषी, ऐंशी नव्वद टक्के मुलांनी पॅरेंट्सला पकडलेलं आहे की म्हणजे त्यांचं पण म्हणजे असं दाखवलेलं आहे स्किटमध्ये, पाच मिनिटाच्या स्किटमध्ये की आई सांगतेय मुलाला की तू वापरू नको, पण ती मोबाईलमध्ये आहे.
हं, हं, हं.
असं चित्र आम्हाला दिसलंय स्किटमध्ये सगळीकडे आणि प्रत्येक ठिकाणी, कारण डिजिटल दुनिया में रिश्ते हा विषय होता ना.
हं, हं.
तर डेफिनेटली म्हणजे जी गंभीरता आपल्याला वाटतीये तीच गंभीरता त्यांना पण लक्षात येते, ते त्याच्यातनं लक्षात येतं.
मॅडम, कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन क्लासेस वगैरे म्हणजे जे मोबाईल नव्हता घ्यायचा, पण मुलांना मजबुरीनं तो घ्यावा लागला, तर त्याबाबत काय सांगता?
ॲक्च्युली गरज म्हणजे टेक्नॉलॉजीची गरज दिवसेंदिवस वाढत चालली आहे, कारण की जग खूप जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे ते गरजेचं होतं. परंतु काय झालं की हे एकाच पॉकेटमध्ये सगळं आहे, म्हणजे सबस्टन्स आणि बिहेवियर ॲडिक्शन असे दोन आपण पार्ट करतो. तर सबस्टन्स ॲडिक्शनमध्ये तुम्हाला दिसून येतं ना, सबस्टन्स म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही अंमली पदार्थ घेता तर ते लक्षात येतं, किंवा अठरा वर्षाखाली गव्हर्नमेंटने पण त्याला बॅन केलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये दिसणं खूप अवघड आहे, कारण की तुम्हाला सिम्पटम्स सेम दिसतील, विड्रॉल सिम्पटम्स, खूप ॲग्रेशन वाढणं किंवा बोर्डमची फिलिंग येणं किंवा बेचैनी वाढणं किंवा डिप्रेशन फील होणं, जर तुम्ही मोबाईल नाही वापरला तर. का? कारण की याच पॉकेटमधनं तुमचं शिक्षण पण चालू आहे, तुमचं बँकिंग पण चालू आहे, तुमचं वर्क पण चालू आहे, तर तुम्ही ती लाईन केव्हा क्रॉस करता हे लक्षात येत नाही. त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये काम करणं जास्त चॅलेंजिंग आहे. It is more dangerous than substance. Substance जास्त दिसत होतं, म्हणजे आईवडिलांना माहीत होतं की, आणि समाजामध्ये बॅन आहे बाबा की तंबाखू खाल्लेला माणूस दिसतो, दारू पिलेला माणूस दिसतो, पण मोबाईलमध्ये तो काय बघतो हे कोणालाच दिसत नाहीये. It is more dangerous. आणि बिहेवियर ॲडिक्शन त्याच्यामुळे ओळखणं जास्त अवघड चाललेलं आहे. म्हणून ह्याच्यामध्ये काम करणं, कारण हे खूप चांगल्या पॉकेटमध्ये दिलं चाललंय, ह्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी पण आहेत. ते बॉर्डरलाईन केव्हा क्रॉस होते. आणि दुसरं म्हणजे इतकं तुम्हाला डोपामाइन मिळायला लागलं, इन्स्टंट तुम्हाला ग्रॅटिफिकेशन जे मिळतंय, इन्स्टंट प्लेजर आपण ज्याला म्हणतो, ते इतकं मिळायला लागलं ह्याच्यामधनं, आणि इझी ॲक्सेस आहे. म्हणजे अगोदर लोकांना जर स्ट्रेस रिलीज करायचा आहे तर त्यांना जायला वेळ लागतो ना, बारपर्यंत जायचंय किंवा सिगरेटच्या शॉपवर जायचंय, त्याला वेळ लागायचा. आता वेळ तुम्हाला लागत नाही, तुमच्या हातात मोबाईल आहे, दोन मिनिटात तुम्ही दोन मिनिट पण नाही, काही सेकंदात तुम्ही अनलॉक करा आणि रील बघायला चालू करा. आता त्या रीलचा इफेक्ट कॉग्नेटिव्ह फंक्शनवर खूप होतो. लॉंग टर्ममध्ये डिसिजन तुम्ही घेऊ शकत नाही, तुमचं डिसिजन मेकिंग डाऊन व्हायला चालू होतं जेव्हा तुम्ही रील खूप बघतात तेव्हा. It is more dangerous. आणि पाच वर्षाच्या खालचे मुलं जे मोबाईलचा उपयोग करतायत किंवा आई वडील त्यांना देत आहेत जेवताना वगैरे, तर त्या मुलांचं तर सोशल स्किल, लर्निंग स्किल सगळं डॅमेज व्हायला लागलंय. म्हणजे ती मुलं फिजिकली लोकांना कनेक्टच होत नाहीयेत, इमोशनली ते ड्राय होत चालले. कारण त्याचं कारण आहे की तुम्ही व्हिडिओवरनं ते मुलं जे बघतायत ते शिकू शकत नाही ते मुलं. त्याच्यामुळे खूप अर्ली एजमध्ये मुलांमध्ये एन्झायटी, डिप्रेशन हे सगळं काही खूप वाढत चाललंय.
ऑडिटोरियममध्ये याचा पार्ट दोन मध्ये, हा टू पार्ट मध्ये प्रोग्राम. पार्ट वन मध्ये जो आहे तो साडेचारला सुरू होईल. सहा वाजेपर्यंत पहिला पार्ट आहे, त्याच्यामध्ये काही परफॉर्मन्स होणार आहे आणि पार्ट टू मध्ये पुढचे काही परफॉर्मन्स होणार आहेत. तर साधारणतः सव्वा आठ पर्यंत हा प्रोग्राम चालेल. साडेतीन तासाचा पूर्ण कार्यक्रम आहे.
हे स्कूल म्हणून सहभागी झाले ते मुलं की ग्रुप म्हणून?
नाही, हे स्कूल, कॉलेज किंवा जर एखाद्या एन जी ओचं काही हॉस्टेल वगैरे असेल तर एन जी ओ पण तसं पार्टिसिपेट करू शकतो असं, पण ग्रुपमध्येच.
हं, हं. प्राईज काय आहे फायनल?
प्राईज वेगवेगळे ठेवलेले आहे याच्यामध्ये. आमचे जे हिमा फाउंडेशन आहे मुंबईची, त्यांनी याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे.
हं, हं.
तर फर्स्ट प्रथम पारितोषिक फिफ्टी वन थाउजंड आहे याच्यामध्ये आणि ते आहे स्किटसाठी, म्हणजे प्रत्येक ग्रुपसाठी आहे, तिन्ही ग्रुपसाठी फिफ्टी वन थाउजंड इच आणि बाकी मग thirty one thousand, twenty one thousand plus recognition certificate, memento.
हं.
कारण शेवटी नॅशनल लेवलची आहे ही, तर व्हायलाही तशी पाहिजे असं त्यांचं हे होतं हिमा फाउंडेशनचा मानस.
नॅशनल लेवलचा प्रोग्राम संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच होते.
हो, भारतात पहिल्यांदा होते या अशा विषयावर, सोशल मीडिया ॲडिक्शनवर भारतात पहिल्यांदा होतं.
या या विषयावर पहिल्यांदा होतं. आणि याच्यात येणारे सगळे स्टुडंट्सला म्हणजे यायचं जायचं म्हणजे सगळं अकोमोडेशन, राहणं, येणं जाणं हे सगळं travel expenses that
okay.
Local entries काही आहे का?
लोकल एंट्रीजमध्ये आहेत ना काहीच आहे काही काहीच हो आहे आहे.
आहे. म्हणजे इथले प्रॉपर.
आर जे इंटरनॅशनल आहे, ज्ञानदा हायस्कूल आहे, रिव्हरडेल आहे, काही पोस्टरमध्ये विद्यानिकेतन म्हणून आहे जी स्किटमध्ये आहे. आणि हे पूर्ण प्रोसेस खूप ट्रान्सपरंट होतं. याच्यामध्ये ज्युरीज वगैरे सगळ्या आपण घेतलेल्या आहेत. बाहेरच्या फर्स्ट राऊंडमध्ये काही ज्युरीज होत्या, आता सेकंड राऊंडमध्ये पण येत आहेत आणि ज्युरीच्या अकॉर्डिंगली त्यांना जे बेस्ट वाटेल त्या पद्धतीने हे सगळं सिलेक्शन होईल.
सेकंड राउंडमध्ये किती ग्रुप पोहोचलेले?
Seventy five.
जज इथलं कोणी आहे का जजमध्ये?
मग कोण आहे तुमचं?
ड्रामा डिपार्टमेंटच्या, बामू युनिव्हर्सिटीच्या ड्रामा डिपार्टमेंटच्या डॉक्टर स्मिता साबळे. त्याच्यानंतर ॲडव्होकेट ज्या ड्रामामध्ये पण करतात, सुजाता पाठक, सुजाता पाठक मॅडम.
पाठक पाठक.
पोस्ट मुंबईवरनं डायरेक्टर आहे, फिल्म डायरेक्टर पालिवाल सर म्हणून, सौरभ पालिवाल.
मुंबईहून एक आहे.
पोस्टरमध्ये सिनियर मॅडम आहे चित्रलेखा मॅडम.